नमस्कार, आशाच कुकिंग या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण गुळापासून तयार केलेले गोड अप्पम पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मिक्सिंग बाउलमध्ये मी एक वाटी गुळाचं पाणी घेतलेलं आहे. याच्यामध्ये एक वाटी मैदा ॲड केलेला आहे, अर्धी वाटी तांदळाचं पीठ आणि 2 चमचे रवा ॲड केलेला आहे. याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ ॲड करून हे मिश्रण आपण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. अशाप्रमाणे आपलं बॅटर झालं पाहिजे. आता याच्यामध्ये आपण थोडासा सोडा ॲड करायचा आहे आणि हे मिश्रण आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. अप्पमच्या भांड्यामध्ये आपल्याला हवे त्या आकाराचे आपण अप्पम टाकून देऊया. आता याच्यावर आपण तेल ॲड करूया आणि 5 मिनिटे याला झाकण लावून ठेवूया. अशाप्रमाणे आपले अप्पम तयार झालेले आहेत. लहान मुलांना बाजारातून आणून देण्यापेक्षा घरातल्या घरात हे अप्पम केल्यास लहान मुलं आवडीनं खातील आणि त्यांच्या शरीराला पोषणसुद्धा भेटेल. चला तर मग रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये जरूर सांगा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.